हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, लावली सगळी वाट जिकडची तिकडं, आता निवांत झाली मोकळी. आता काय नाही, जेवण केलं आता मी आताच केलं. तुमचं दाजी आताच गेलं कामावर. पुरींचं डबं राहिलेलं मागून दिलं. चौघा चौघाचं डबं करायचं वैतागून जातोय जीव. आता काय सांगायचं भावा बहिणीनं, हाय ती बरं आहे, पण जाऊन द्या, आता काय करावं तर लागणारच आहे, वैतागून गेलंय. तुमच्या दाजीचा दोन तीन टायमाचा डबा, आता गेलं तुमचं दाजी बी कामावर. तर आता सकाळी दाजीचा एक मित्र आलता भावा बहिणीनं, दाजीचं तुमच्या लय गुण सांगत होतं. एक त्यांनी एकट्या कामं केलेली होती ना. तर आता मला बऱ्याच बहिणींच्या कमेंट येतात की पूनमताई दाजी म्हणजे दाजी लय कष्टाचं काम करतात ना तुमचं दाजी, तर दाजीला हमालीचं काम आता किती दिवस करणार आहेत, म्हणजे कमेंट पण मला येतात बरं का. आणि विषय म्हणजे मी पण तुमच्या दाजीला भरपूर असं समजावून सांगते भाऊ बहिणींना की तुम्ही किती दिवस हे असलं काम करणार आहे, हे काम त्रासाचं काम आहे, वजी उचलणं म्हणजे सोपं नाही. आणि त्यात म्हणजे तुमच्या दाजीच्या अंगात ना जीव ना ताव होतं, सत्तेचाळीस किलो का काय वजन होतं, तर त्यातलं बी कमी झालं या सात किलो वजन. हम्म सात किलो वजन कमी झालं, किती त्रेपन्न किलो का काय होतं, काय असंच होतं, त्यातलं सात किलो वजन कमी झालंय बघा. मग मग आता तुमच्या दाजीला मी सांगते समजावून की आता काय नाही वाटायचं तुम्हाला, पण नंतर नंतर बघा कसा त्रास होतो या. हा आता ह्याच्या आधी मी तुमच्या दाजीला मी कितीतरी काम म्हणजे भाजीपाल्याचा व्यवसाय हे असं तसं अशी काम भरपूर क- करून देण्याचा प्रयत्न केला, पण दाजींना काय तुमच्या जमाना झालाय, तर त्यात माझी तरी काय चूक. आणि सकाळी तुमच्या दाजीचं जी मित्र आलं होतं जोडीदार, तर ती आहे तर महेंद्र महेंद्राच्या गाड्या विकत्यात, म्हणजे गाड्या येतात ना शोरूम, त्याच्यात कामाला. तर त्यांना विचारलं, म्हणलं दा- दाजींना तुमच्या मिळेल का म्हणलं काम, तर त्यांनी म्हणले पण आनंदाची बातमी पण आली की बाबा तुमच्या दाजींना त्याच्यात काम पण मिळतंय, लागतंय गाड्याच्या शोरूम मध्ये. पण आता तुमचं दाजी आहेत ना भाऊ बहिणीनं, ती म्हणतात पगार पडायचा नाही तिथं एवढा. आता म्हणलं पगाराच्या नादात घेता का हाडकाचा खुळखुळा करून? हा आता हमालीचं काम म्हणजे ही अंगावरच काम आलं आणि त्रासाचं काम आहे. हमालीचं काम म्हणजे सोपं नाही. तर मस्त तुमच्या दाजीला मी तर समजून सांगण्याचा प्रयत्न करते, पण आता दाजी जर तुमचं ऐकत नाही, त्यांना पहिल्यापासून ती काम करण्यातच जर इंटरेस्ट आहे, तर त्याला मी तरी काय करणार भाऊ बहिणी. माझ्या पद्धतीने मी भरपूर त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करते, कारण की मला तरी वाटतंय का की नवऱ्याने वजी उचलावा जाऊन. हम्म आणि आजकालच्या जमान्यात कोण वजन उचलतंय एवढी सांगा बरं. आणि विषय म्हणजे आता ती एक एकत्र काम केलेलं होतं त्यांनी, त्यांचं जे तुमच्या दाजीचं जे मित्र होतं त्यांनी आणि तुमच्या दाजींनी, ती सांगत होतं तुमच्या दाजींचं की रूम घेऊन राहिलेली होते ना तिथं, तर एकत्र म्हणजे जेवण तुमचं दाजी सगळ्याला स्वयंपाक करून घालायचं, उपाशी राहू दिलं नाही. लय सांगत होतं गुण त्यांचं तुमच्या दाजीचं, सगळ्या पोरांना स्वयंपाक करून घालायचं, बाकीच्यांना काही जमत नव्हतं तरी चपाती ही त्यांना करून जेवण द्यायचं. कंपनीत कामाला होतं, रूम घेऊन राहिलेली होती सगळी मिळून पोरं. आता तुम्हाला सांगते, आता तुमच्या दाजींसाठी अं, मग जीव तुटतोय आमचा. ती सुद्धा म्हणत होतं, त्यांचं जे मित्र होतं ती, की कशाला बाबा असलं त्रासाचं काम करतो, तुला काम इथं लावून देतो. पण आता दाजी आहे ना तुमचं, बघू आता त्याच्या विचार करू म्हणतात. आता काय विचार करते ते, आता काय विचार करते ते आता कुणास ठाऊक. माझ्या पद्धतीनं पण मी भरपूर त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की तुम्ही असलं म्हणजे त्रासाची कामं नका करीत जाऊ, आपलं जीवाला सोसल अशीच कामं करायची. पण आता शेवटी नवऱ्यावर अवलंबून आहे ना भाऊ बहिणीनं, त्यांना जी आता ज्याची त्याची आवड असती कामाची. काय माणूस आहे ना डोक्यावर कामं करतं, काय माणूस हातापायावर कामं करतं, ज्याच्या त्याची अटकल म्हणायचं. तर आता माझ्या पद्धतीने पण मी भरपूर सांगण्याचा प्रयत्न केला. आता काय बहिणींना वाटत असेल की त्यांच्या कमेंट येतात मला की मीच लावते काय नवऱ्याला तशा कामाला, आणि लावू नका. आता मग जर त्यांना जर त्याच कामात इंटरेस्ट आहे, ती जर ऐकायलाच तयार नाही, त्याच कामात जर त्यांना वाटतं की, आणि त्याच कामातून त्यांना आहे ना चांगली इन्कम पण मिळते. बाकीचं दुसरं कोणचं जर काम क दिलं ना तर त्यातून मग ती किफायत नाही होत. मग आता तुम्ही सांगा, करू तर मी तरी काय करू. मी भरपूर सांगण्याचा प्रयत्न करते तुमच्या दाजीला, पण दाजी तुमचं ऐकत नाही. बघू आता काय म्हणते ते. आता ह्या कामावर काय त्यांना म्हणलं विचार करा जरा आणि मग सांगा मला. बघू मग आपलं सोपं जीवाला त्रास न होणारं काम असं द्यायचं चाललंय ना तुमच्या दाजीला. पण आता त्यांचं मत काय आहे ते आता सांगतील तुम्हाला. तर झालं भाऊ बहिणीनं, आज केलं तर मी मस्तपैकी फ्लावरचं कालवण, चपात्या आणि मेथीची भाजी केलती. दिला डबा ही दिला पुरीला मागूनच दिला, एक पोरगी नेला होता डबा. आता सगळा स्वयंपाकाचा लोड एकटे असा जुळत नाही. हा हळूहळू हळू आता दोन पुरींच्या टायमापर्यंत त्या पुरी गेल्या निघून. आणि दाजी तुमचा आज आता एकीला तालुक्याला जायचं होतं त्याच्यामुळं तिचं आवारलं लवकर, पण बाकीच्या दोन्हींचं डबं मागून गेलं ना. पियाचा आपलं सॉरी अपूर्वाचा आणि शिवण्याचा. आता तुमचं दाजी होतं आज कामावर जायचं होतं, त्याच्यामुळं मागून डबा द्यायला जमलं, नाही तर अवघड होतं मग डब्याचं. आणि विषय म्हणजे मला मला मस्त म्हणतात बहिणी की ही कामच करत नाही, अमकच करत नाही. आता काय सांगायचं भाऊ बहिणींना तुम्हाला. जित्राब जित्राबांना लय ही करावं लागतंय, राखण राहावं लागतं. झाडं खात्यात ना झाडांचं, झाडांना राखण राहावं लागतं, बाकी काय नाही. तर मी बी जेवण केलं आताच, तुमच्या दाजी होतं तवाच. दाजी गेला आज, त्यांचं ती समोरचं मार्केट बंद आहे, मग आज कामाचा लोड जास्त आहे वाटतं त्यांना, त्याच्यामुळं लवकरच गेले तर या. मग आता तुम्हाला कसं वाटतंय भाऊ बहिणीनं, दाजीने कोणचं काम करावं? ही जी शोरूम मध्ये आलेलं ही करावं का ही हमालीचं करावं? आता तुम्ही सांगा, तुमच्या दाजीला तुम्ही बी थोडं समजावा. मी तर माझ्या पद्धतीनं जेवढं सांगण्याचा प्रयत्न करायचा तेवढा तर केलेला आहे, पण आता शेवटी तुमच्या दाजीची मर्जी, मी पण नाही जास्त काय बोलू शकत भाऊ बहिणींना, बरोबर का नाही? काय बोलणार आहे मी तरी सांगा बरं. हा, आणि शेवटी कोणतं का व्हायना काम तर करावंच लागणार आहे ना, कामाला गेल्याशिवाय तर मार्ग नाही, कोणचं का व्हायना काम करावंच लागणार आहे. मग भलं ती त्रासाचं असू नाही तर बिगर त्रासाचं असू. ना आता काय आहे, माझे तर डोकं म्हणजे माझी तर बुद्धी जवळ मी दाजीला सांगण्याचं तुमच्या काम करायचं तेवढं केलं, आता ऐकायचं का नाही ऐकायचं ते तुमच्या दाजीचं, तुमच्या दाजीवर आलं. पण तो आता मला वाटतंय की जेवढ्या बहिणी मला कमेंट करतात ना कामाबद्दल, त्यांनी बी थोडंफार समजून सांगितलं तर बरं पडेल, कारण की माझ्या सांगण्याच्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे. आता बघा तुमचं ऐकलं तर ऐकल दाजी, आता माझ्या पद्धतीनं तर मी जेवढा सांगण्याचा प्रयत्न करायचा तेवढा तर केलेला आहे, बरोबर का नाही? आता कोणत्या तरी बायकोला वाटेल का की बाबा आपला नवऱ्याने वजी उचलावा, जीवाला त्रास होण्यासारखी कामं करावा, नाही वाटत. पण आता शेवट कसं आहे, मी घरी तर बसवून ठेवू शकत नाही ना. हा, लेकरं बाळ आहेत, लेकरा बाळांचं भविष्य बघायचंय आपल्याला. आता आपल्याला तर नाही शिक्षण पाणी भेटलं, मग आता लेकरांना शिक्षण ही माणसाचा तिसरा डोळा आहे. शिक्षण जर झालं तर त्यांचं भविष्य घडल, ह्या दृष्टिकोनातून कामधंदा तर करणं गरजेचं आहे. आणि शिक्षणाला काही पैसा थोडा लागत नाही, बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? आता तुम्हाला माहिती असेल शिक्षण म्हणजे खर्च किती असतो शिक्षणाचा.
रोज काय नाही काय काय नाही काय निघतंय पोरींचं, रोज एक दिवस खडा नाही. मग आता माझ्या पद्धतीने पण जेवढं मी घरी बसून करायचा प्रयत्न म्हणजे जेवढं होतंय माझ्याच्यानं तेवढं तर करण्याचा प्रयत्न मी पण करते. आणि तुमचं दाजी बी आता चांगलं म्हणजे त्या हमालीच्या कामाला जात्यात तर त्यांचा पण काय आधार, म्हणजे दोघांचा संसाराचा गाडा वडायचा म्हणल्यावर दोघांची गरज आहे. आता तुमच्या दाजीला जर त्यांनी नाहीच हमालीचं काम सोडायचं म्हणलं तर आता घरी तर बसवून नाही ना मी ठेवू शकत. हा, तर दुसरं काम जर ती म्हणतात दुसऱ्या कामात मला हे नाही, मग आता मी तरी काय करू सांगा बरं तुम्ही. तर भावा बहिणींनो बघा आता तुमच्या पद्धतीनं दाजीला समजावण्याचा प्रयत्न करा. मी तर भरपूर समजावलं कामाच्या बाबतीत, पण शेवटी आता करायचं का नाही करायचं ते त्यांनी ठरवायचं, बरोबर का नाही. पण मला वाटतंय की तुम्ही बी समजावा तुमच्या दाजीला थोडंफार, कारण की दाजी तुमचं माझं तर ऐकत नाही. मला किती बी म्हणू द्या की माझा माझ्या ऐकण्याच्या बाहेर तुमचा दाजी नाही, पण तुमचा दाजी माझं किती ऐकतो आणि किती नाही ती मला माहिती आहे. एवढा जर माझ्या ऐकण्यातला असता नवरा ना तर लय झालं असतं, एवढा मार नसता खाल्ला मी कधी, बरोबर का नाही. माझ्याच इशाऱ्यावर नाचत असता नवरा तर. तर मला वाटतंय की ज्या बहिणी मला कमेंट करून कामाबद्दल तुमच्या दाजीच्या विषयी जी कामाबद्दल सांगतात ना, त्यांनी तुमच्या दाजीला कमेंट करून समजावावा की बाबा दाजी की तुम्ही आता ही काम जास्त दिवस नाही करू शकत, तुम्ही थोडं जीवाला त्रास न होण्यासारखं काम करा. असं तुम तुमच्या दाजीला जर तुम्ही समजून सांगितलं तर पडला तर पडला काहीतरी फरक, बरोबर का नाही. शेवटी तुमचं दाजी कसं स्वतःच्या मनाचंच करतंय. काय सांगायचंय भाऊ बहिणींना, हाय ते बरं आहे. बघा मग.